महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी सुषमा अंधारेंचं फलटण पोलीस स्टेशनसमोर ठिय्या आंदोलन केलं त्यांनी आणि त्यानंतर पोलीस आरोपींना वाचवतायत असा आरोप सुषमा अंधारेंनी केलेला आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत 6 जणांना चौकशीच्या कक्षेमध्ये घ्या अशी मागणीही अंधारेंनी केलेली आहे. डॉक्टर महिलेच्या आत्महत्येप्रकरणी रुपाली चाकणकर यांनी गोरे यांना नोटीस पाठवण्याचीही मागणी अंधारेंनी केली आहे. आमच्या मुलीला न्याय देण्याची मागणी त्यांनी लावून धरली. न्याय न मिळाल्यास रणजित निंबाळकरांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करण्याचा इशारा अंधारेंनी दिलाय.
वर बोलणं योग्य नाही. हीच गोष्ट चाकणकर आणि जयकुमार गोरेला आडनावाचे आणि नावाप्रमाणे दोषी आहेत.
दरम्यान फलटणमधील सुषमा अंधारेंनी त्यांचं आंदोलन स्थगित केलेलं आहे.
का त्यांनी असं केलं? ते म्हणाले की SIT वगैरे विषय माझ्या हातात नाही. मी समजू शकते त्यांच्या हातात नाही. ते म्हणाले की चाकणकर जयकुमार गोरेला मी नोटीस काढू शकत नाही. मी समजू शकते. आता ते म्हणजे हे कुणीच नोटीस काढू शकत नाहीत आणि ते आमदार खासदार आहेत म्हणजे ते चौखोर उधळू शकतात असा त्याचा दुसरा अर्थ झाला. उत्तर पाहिजे. उत्तर द्यायचे का त्यांना? मला त्यांच्याकडून उत्तर पाहिजे की काय आमच्या लेकराला न्याय देण्यासाठी तुम्ही सोबत थांबणार आहात का? तुम्ही येणार आहात का इथं? या 6 लोकांवर आरोपपत्र दाखल होण्यासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रामराजे निंबाळकर, हे सगळे, या सगळ्याच लोकांनी यावं, एकाने नाही सगळ्यांनीच इथं यावं.
Zee 24 Taas.